Diwali फराळ ताटात आवडल्या जाणाऱ्या पदार्थांमध्ये हा एक पदार्थ म्हणजेच खारी शंकरपाळी. विशेष म्हणजे यामध्ये ना तूप ना साठा वापरता तरी देखील बघा ना अगदी खारीसारखे खुसखुशीत शंकरपाळे झालेत. आणि बनवायला म्हणाल तर खूपच सोपे, अजिबात वेळ लागत नाही. तर नमस्कार, मी सुनंदास रेसिपी मराठीमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. चला तर मग खारे शंकरपाळे बनवायला सुरुवात करूया. तर इथे आपल्याला अर्धा किलोच्या प्रमाणात खारी शंकरपाळे बनवायचे. तर इथे आपल्याला अर्धा किलोच्या प्रमाणात किती वाटी मैदा भरतोय ते बघून घेऊयात. वाटीमध्ये मैदा भरताना असा वरतीपर्यंत भरून घ्यायचा आणि वरतून याला असं दाबायचं आणि सपाट वाटी करून घ्यायची, म्हणजे मग प्रमाण पण व्यवस्थित येतं. आता माझ्या इथे अर्धा किलोला बरोबर तीन वाट्या मैदा भरलाय. आता आपल्याला हा मैदा चाळून घ्यायचा आहे आणि मैदा चाळून घेणं खूप गरजेचं असतं, कारण त्याचा असा दाना दाना मोकळा होतो. आता यामध्ये आपल्याला बरोबर एक चमचा ओवा घालायचा आहे, पण त्याआधी असं हातावर घ्यायचा आणि त्याला चांगलं क्रश करून घ्यायचं आहे आणि मगच यामध्ये घालायचं आहे. त्यानंतर यामध्ये घालायचे अर्धा चमचा कुटून घेतलेली मिरी पावडर आणि मिरी पावडर आहे ना आपल्याला अशी जाडसरच कुटून घ्यायची आहे. आता घालायचं यामध्ये चवीपुरतं मीठ. आता मीठ घातल्यानंतर याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता काय करायचं आहे, आपल्याला मोहनसाठी तेल गरम करायचं आहे. आता मी इथे एका वाटीला दोन चमचे तेल घेते. तर मी इथे बरोबर तीन वाटी मैदा घेतला होता, तर एका वाटीला दोन चमचे तेल, तर तीन वाट्यांना सहा चमचे तेल घ्यायचे. आता हे तेल आहे ना आपल्याला चांगलं कडकडीत गरम करून घ्यायचंय. तेल गरम करून घेतलं, आता लगेच हे तेल आपल्याला यामध्ये घालायचं. आता हे सर्व तेल मी यामध्ये घालतेय. आता तेल गरम आहे त्यामुळे काय करायचं आपल्याला चमच्याने याला असं हलवून घ्यायचंय. पहिले थोडंसं मिक्स करून झालं की आता काय करायचं आपल्याला दोन्ही हाताच्या साहाय्याने याला चांगलं चोळून घ्यायचंय. पूर्ण पिठाला आपलं तेल लागलं गेलं पाहिजे असं चोळायचंय. खारे शंकरपाळे छान खुसखुशीत होण्यासाठी ही खूप महत्त्वाची प्रोसिजर आहे. दोन ते तीन मिनिटं पिठाला छान चोळून घेतल्यानंतर अशी पिठाची मूठ बनते आणि लगेच तुटते. असंच पीठ आपल्याला खारे शंकरपाळ्यांसाठी हवंय. आता ज्या वाटीने आपण मैदा मोजून घेतला होता ना त्याच वाटीने आपल्याला एक वाटी भरून पाणी घ्यायचंय. आता हे पाणी आपल्याला थोडं थोडं करून मैद्यामध्ये घालायचं आणि असं पीठ भिजवून घ्यायचंय. आता पीठ भिजवत असताना आपल्याला पिठाचा गोळा घट्टसरच मळायचा आहे. जसं आपण पुरीला पीठ भिजवतो ना अगदी तसंच भिजवायचं आहे. फक्त पीठ भिजवत असताना पिठाला छान असं मळून मळून भिजवायचं आहे, म्हणजे आपले शंकरपाळे छान खुसखुशीत होतात. दोन ते तीन मिनिटात तुम्ही इथे बघू शकता आपला इथे घट्टसर गोळा मळून तयार झालाय. आता मला पीठ भिजवायला इथे पूर्ण एक वाटी भरून पाणी लागलंय. आता काय करायचं, यावरती झाकण ठेवून पाच ते दहा मिनिटांसाठी पिठाला छान असं नरम होऊ द्यायचंय. आता बरोबर दहा मिनिटांनंतर तुम्ही इथे बघू शकता पीठ असं थोडंसं नरम झालेलं आहे. आता या पिठाला परत एकदा थोडंसं मळून घ्यायचंय. आता मळून झाल्यानंतर यामधले असे आपल्याला तीन ते चार गोळे बनवून घ्यायचे आणि गोळे असे मोठ्या मोठालेच ठेवायचे, म्हणजे आपल्याला याची मोठी पोळी लाटायची आहे. त्यातली एक लाटी घेऊन आपल्याला अशी मोठी पोळी लाटून घ्यायची आहे. मी दाखवते अशा पद्धतीने. अशी मोठी पोळी लाटून घेतली की काय करायचं आपल्याला दोन्ही साईडने असं फोल्ड करून घ्यायचं आणि खालच्या साईडने याला असं फोल्ड करायचं, दोन्ही साईडने फोल्ड करून याची घडी करून घ्यायची. आता लगेच आपल्याला पोळी लाटून घ्यायची आहे.
अशी पोळी फोल्ड केल्याने काय होतं, आपल्या शंकरपाळ्यांना छान लेअर येतात. आता मी इथे एवढी जाडसर पोळी इथे लाटून घेतलेली आहे. इथे जास्त पोळी पातळ लाटायची नाही, नाहीतर आपले शंकरपाळे कडक होतात. आता एखाद्या कटरने किंवा सुरीने याचे चारही कोपरे कापून घ्यायचे आणि याला असं चौकोनी आकार द्यायचा आहे. आता सुरुवातीला काय करायचं, आपल्याला अशा तीन पट्ट्या याच्या कापून घ्यायच्या आहेत आणि नंतर काय करायचं, आपल्याला अशा बारीक बारीक पट्ट्या याच्या कापून घ्यायच्या आहेत. तर असा आपल्या शंकरपाळ्यांना आकार आला पाहिजे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही याला कोणताही आकार देऊ शकता. तर तुम्ही इथे बघू शकताय शंकरपाळे छान सुटसुटीत झालेत. आता हे सर्व शंकरपाळे प्लेटमध्ये काढून घेऊया आणि अशाच प्रकारे आपण दुसरेही बनवून घेऊयात. तर हे बघा, दोन्हीही साईडने पोळीला असं फोल्ड करून घ्यायचं, खालच्या वरच्या साईडने फोल्ड करायचं आणि याची अशी घडी करून याला लाटून घ्यायचं आहे. आणि तुम्हाला जसा हवा असेल तुम्ही या शंकरपाळ्यांना आकार देऊ शकताय. आता हे सर्व शंकरपाळे कट करून झाले की लगेच तळायला घ्यायचे. तळण्यासाठी मी अगोदरच इथे तेल गरम करायला ठेवलं होतं. आता तेल गरम झालं आहे की नाही ते कसं चेक करायचं, तर काय करायचं, यामध्ये एक छोटासा पिठाचा गोळा टाकून बघायचा. असा हलकासा वरती आला तो की लगेच आपल्याला समजून घ्यायचं की तेल गरम झालंय. आता सुरुवातीला गॅस इथे आपल्याला कमीच ठेवायचा आणि एक एक करून हे शंकरपाळे आपल्याला तेलात सोडायचे. हे शंकरपाळे हलके फुलके असतात, त्यामुळे ते पटकन तेलामध्ये टाकल्यावर वरती येतात. एक मिनिटभर तळून झाले की काय करायचं, आपल्याला गॅस इथे थोडासा वाढवायचा आहे, मध्यमपेक्षा थोडा कमी ठेवायचा आहे आणि हे शंकरपाळे हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचे. हे शंकरपाळे तळायला थोडासा वेळ लागतो, पण शंकरपाळे छान असे खुसखुशीत होतात. तर इथे सहा ते सात मिनिटांनंतर तुम्ही इथे बघू शकताय मस्त आपल्या खाऱ्या शंकरपाळ्यांना हलकासा सोनेरी रंग आलेला आहे. यापेक्षा जास्त डार्क होऊ द्यायचे नाही. आता लगेच हे शंकरपाळे आपण काढून घेऊयात. दिसायला बघा ना, आपले खारे शंकरपाळे किती सुंदर दिसतायत आणि बघता क्षणी असं वाटतंय की खूप खुसखुशीत झालेत. अशाच पद्धतीने आपण बाकीचेही खारे शंकरपाळे तळून घेऊयात. आता दुसरेही शंकरपाळे तळून झालेत, काढून घेऊयात. आवाजावरनं तुम्हाला कळतच असेल की शंकरपाळे किती खुसखुशीत झालेत. यातला एक शंकरपाळा मी तुम्हाला इथे तोडून दाखवते. तर तुम्ही इथे बघू शकता खाऱ्या शंकरपाळ्यांना किती लेअर दिसतायत आणि बोटाने जरी चुरा केले तरी खारीसारखा भुगा होतोय. इतके खुसखुशीत झालेत आपले खारे शंकरपाळे. तर अशा पद्धतीने आज आपण अगदी हलके फुलके आणि अगदी खुसखुशीत खारे शंकरपाळे बनवले. हे शंकरपाळे तुम्ही दिवाळीलाच नाही कधीही चहासोबत खाण्यासाठीही बनवू शकताय आणि बनवायला म्हटलं तर इतके सोपे आहेत ना, झटपट बनवून तयार होतात. तर आशा करते की तुम्हाला माझी आजची खारी शंकरपाळ्यांची रेसिपी आवडली असेल. तुम्ही हे शंकरपाळे घरी एकदा नक्की ट्राय करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर भेटूया अशा छानशा पुढच्या रेसिपीमध्ये.